माणिकराव कोकाटे यांना मुंबई उच्च न्यायालयाने दिलासा दिलाय. माणिकराव कोकाटे यांना नाशिक सत्र न्यायालयाने सुनावलेल्या शिक्षेला मुंबई हायकोर्टाने स्थगिती दिली आहे. त्यामुळे त्यांच्यावरील अटकेची कारवाई टळली आहे. कोर्टाने एक लाख रुपयांच्या जामिनावर माणिकराव कोकाटे यांची सुटका केली आहे. अजित पवार गटाचे मंत्री माणिकराव कोकाटे यांना सदनिका घोटाळा प्रकरणी जिल्हा आणि सत्र न्यायालयाने दोषी धरत दोन वर्षांची सक्त मजुरी आणि दहा वर्षांचा दंड अशी शिक्षा सुनावली होती. त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी बुधवारी न्यायालयाने त्यांना अटक करण्यात यावी असंही वॉरंट काढलं. कोर्टाने अटक वॉरंट काढल्यानंतर माणिकराव कोकाटे यांच्यावर अटकेची कारवाई करण्यासाठी नाशिकहून पोलीस सुद्धा मुंबईत रवाना झाले होते. मात्र त्यांची प्रकृती अचानक बिघडल्यामुळे माणिकराव कोकाटे यांना लीलावती रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तसेच शिक्षेपासून दिलासा मिळावा यासाठी माणिकराव कोकाटे यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घातली होती. त्यासोबतच माणिकराव कोकाटे यांनी दाखल केलेल्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली आणि यावेळी दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद देखील झाला. त्यावर मुंबई हायकोर्टाने माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती दिली आहे. तसेच कोर्टाने माणिकराव कोकाटे यांना एक लाख रुपयांचा जामीन मंजूर केलेला आहे. त्यामुळे एक लाख रुपयांच्या जातमुचकऱ्यावर जामीन मंजूर करण्यात आल्याने त्यांना अटक होणार नाहीये. त्यामुळे लीलावती रुग्णालयात उपचार घेत असलेल्या कोकाटे यांना मोठा दिलासा मिळाला.